नमस्कार. यावर्षीच्या तरुण भारतच्या दिवाळी विशेषांकामध्ये मी श्रीवल्लभ साठे माझा पर्यटन क्षेत्रातील अनुभवजन्य पर्यटन या संदर्भातला एक लेख प्रकाशित होतो आहे. कोकणामध्ये आपण आज वेगवेगळ्या प्रकारचं पर्यटन चालू असलेलं बघतो आणि त्यावेळेला कोकण अनुभवायला लोक येताना दिसतात आणि अर्थातच त्यांना कोकणाची संस्कृती पाहायची असते किंवा कोकणाचा इतिहास जाणून घ्यायचा असतो, कोकणाची भौगोलिक जडणघडण जाणून घ्यायची असते. तर असे त्यांना वेगवेगळे अनुभव देण्यासाठी माझ्यासारखे काही लोक प्रयत्नशील असतो. तर त्या अनुभवांना धरून अनुभवजन्य लोकांनी पर्यटन करावं या भावनेतून एक लेख लिहिलेला आहे आणि तो आपण सर्वांनी जरूर वाचावा असा मी विनंती वजा आग्रह करेन. आणि त्याचप्रमाणे या दिवाळी विशेषांकातील इतरही लेख आपण सर्वांनी वाचावेत अशी प्रार्थना करतो आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा देतो. शुभ दीपावली. धन्यवाद.